नमस्कार, जय शिवराय, जय भीम. वैशाली व्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. गुड आफ्टरनून. कशा आहे सगळे? मजेत ना? असायलाच हवं. आणि ह्या आहेत आपल्या सुजाता रोकडे, चिपळूणच्या मॅडम आहेत. तर त्या थोडं आपल्याला वास्तुशास्त्राबद्दल सांगणार आहेत, तर ऐका. हां मॅडम, बोला.
नमस्कार. एवढं म्हणजे अगदी काही फार मोठं नाही, पण छोट्या छोट्या ज्या गोष्टी असतात ते आपल्या महिलांना माहीत नसतं किंवा घरगुती महिलांना काही समजत नसतं. तर अशा त्यांच्यासाठी आपण छोट्या छोट्या अगदी खेड्यापाड्यात म्हणा किंवा ह्याच्यात ज्या बाहेर पडत नाहीत त्यांच्यासाठी ह्या छोट्या छोट्या गोष्टी जर सांगितलं उपयोगी होतात किंवा त्यांना काही कुठल्याही अडचणीमुळं किंवा ह्याच्यामुळं त्यांना नाहीत कळत की बाबा आपली मानसिकता, आपली मनाची चंचलता फार हे होते, मग काय करावं आपण, एवढ्यासाठी ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत.
उपयोगी. हां. हां. हां.
काही मोठं अगदी हे नाही आहे, खर्चाचं पण नाही आहे किंवा अगदी त्यांना हे व्हावं अशातली पण काही गोष्ट नाही. पण हे छोटे छोटे चुटके आहेत तेच त्यांच्यासाठी मी इथं सांगते आहे.
बरं, मला काय म्हणायचं आहे की आता कसं कसं म्हणजे कोणाला कोणत्या दिशा म्हणजे पटकन समजत नाहीत की बाबा हां पूर्व पश्चिम ही तर प्रत्येकाला, पण उत्तर दक्षिणमध्ये थोडं तरी कन्फ्यूज होतातच. मग आता आपल्याला माहीत नसतं की बाबा उत्तर दिशेला काय ठेवायचं किंवा दक्षिण दिशेला काय ठेवायचं हे माहीत नसतं. तर म्हणजे त्याची ठेवण अशी थोडक्यात मला सांगा की त्याची ठेवण कशी असावी?
आता थोडक्यात सांगायचं म्हणजे बघा मॅडम, की आता आपण सूर्य, साधी सोपी गोष्ट आहे की सूर्य उगवतो ती पूर्व दिशा असते आणि आपल्या पाठीमागची जी असते ती पश्चिम दिशा असते.
हां. हो.
पश्चिम दिशा असते आणि आपल्या डाव्या हाताला असते ती उत्तर असते आणि उजव्या हाताला असते ती दक्षिण असते.
हां. अच्छा.
साधा सोपा उपाय, आपण सूर्य उगवतो तिथं पुढं उभं राहायचं आणि एक म्हणायचं, आता सूर्य उगवतो ही पूर्व दिशा आहे, आपल्या डाव्या हाताची उत्तर दिशा आहे आणि पाठीमागे आपले जे पाठीमागे येतो ती पश्चिम दिशा, हां, आणि एक आपल्या उजव्या हाताला येते ही दक्षिण दिशा असते.
हां. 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 पश्चिम. अच्छा. हां.
तर थोडक्यात काय की पूर्व ही दिशा आपल्याला ऊर्जा देणारी दिशा असते.
हां.
आता त्या दिशेला आपलं कॅलेंडर असावं, घड्याळ असावं, त्यापासून आपली प्रगती फार पुढं चालू होते.
हां.
मुलांचा अभ्यासक्रम किंवा काय हे सुद्धा आपलं फार छान होतं.
हां.
त्यामुळं पूर्वेला कॅलेंडर असावं किंवा घड्याळ असावं. आता प्रश्न राहिला उत्तर दिशेचा. उत्तर दिशेला भरलेली पाण्याची भांडी असावी किंवा हिरवं काही मोठं कॅलेंडर तुम्ही भिंतीवर लावलं किंवा काही परत आपलं ते हे धबधब्याचं चित्र दाराच्या पाठी लावलं, पूर्वेला दार असेल तरी पण चांगलं असतं, उत्तरेला लावलं तरी फार आपली प्रगती चांगली होते.
हां.
दारावर लावायचा प्रश्न असा की कुणीही बाहेरून आलं, दार उघडलं तर तो जो धबधबा पाण्याचा तो आत आपल्या घरात लोटला जातो.
हां. हं. हां. अच्छा.
त्यामुळं पण आपल्या घरात प्रगती फार छान होते.
अच्छा.
असं त्याचं एक असतं. उत्तर दिशेला जड वस्तू कशासाठी नसावी, कारण ती कुबेराची दिशा आहे, त्यामुळं ती शक्यतो हलकी असावी.
हां. हां.
तिथं जड वस्तू ठेवू नये. त्या जड वस्तू आहेत ते दक्षिण किंवा पश्चिम ह्या दिशेला असावी.
हां. हां.
आणि आता मधलं जो मध्य भाग असतो तो तर अगदी चांगला ह्याचाच असतो.
हां.
तर मध्ये काय आपण जड वस्तू ठेवतच नाही काय, पण अशा असतील तर त्या दक्षिण किंवा पश्चिम दिशेला ठेवावा.
हो.
आता किचनसुद्धा दक्षिण किंवा आपलं पूर्व किंवा पश्चिम, पूर्व किंवा दक्षिण ह्या दिशेला असावं.
हां. हां.
अगदी ॲडजस्ट जर करायचं म्हटलं तर आपण तोंड आपलं पूर्वेला जर असं असेल तर पूर्व आणि पश्चिम ह्या दिशेमध्ये, पूर्व दक्षिण ह्या दिशेमध्ये स्वयंपाक करायला आपलं जे करणारचं तोंड, आपण आता आपली गृहलक्ष्मी आहे किंवा गृहिणी आहे, तिचं तोंड पूर्वेला असावं किंवा पश्चिमेला असावं.
हां. हं. हो, हो. हो.
ती सुद्धा आपल्याला ऊर्जा देणारी दिशा असते, कारण ती आग्नेय दिशा असते.
हां.
त्यामुळं त्या बाजूला जे हे असतं तिथं लाल रंग असावा, लाल रंग बल छोटासा लावा किंवा त्यापासूनही आपल्याला ऊर्जा मिळते.
हां. मिळते.
आता उत्तर दिशेला पाण्याची भांडी असावी, जास्त जड वस्तू ठेवू नये.
हां.
किचनच्या बाजूला सुद्धा आपण पाण्याची भांडी ठेवू नये, कारण किचन एक म्हणजे कसं
पण मला थोडक्यात म्हणायचंय, की किचनच्या बाजूला पाण्याची भांडी म्हणजे का ठेवू नये? म्हणजे त्याचं काय असं शास्त्र आहे?
त्याचं शास्त्र असं आहे की दोन शास्त्र आहेत की आपण तळतो किंवा काही फोडणीला घालतो तर लहान मुलं पाणी वगैरे नेतात, तर त्यातला एक थेंबही जरी पडला तरी त्याचा भडका होतो किंवा आपल्यासुद्धा स्किनवर किंवा त्वचावर ते उडले जातात.
अच्छा. हां. हां, बरोबर.
ते एक नसावं. आणि एक बाकीचं म्हणजे वास्तुशास्त्रानुसार म्हटलं तर पती पत्नीतसुद्धा वादविवाद होतात किंवा हे होतात, म्हणून शक्यतो ते टाळाटाळ करावी.
हां. अच्छा.
खाली आपल्याला घ्यायला त्रास पडला तरी चालेल, पण किचनच्या बाजूला भरलेलं भांडं जर असेल आणि आपल्याला काहीच पर्याय नसेल तर त्याच्यामध्ये काहीतरी थोडं ठेवावं.
हां. अच्छा.
म्हणजे
हां, म्हणजे थोडंसं असं थोडक्यात त्याच्यामध्ये पार्ट हां, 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 हां.
प्लाऊड जरी तुम्ही ठेवला छोटासा किंवा असे मध्ये काहीतरी ठेवलं तरी चालेल, पण थोडंसं अंतर असावं की जेणेकरून किचन आपले गॅस आणि पाण्याचा संपर्क होऊ नये.
हां. अच्छा.
थोडक्यात ते लांब असावं.
हां.
तर ते झालं. आता उत्तर दिशेचं सुद्धा ही कुबेर दिशा आहे, ती बरकतीची दिशा आहे, आपल्याला त्यापासून भरपूर, म्हणून ती दिशा नेहमी हलकी ठेवावी.
अच्छा.
पाण्याचं भांडं गंगाजल आहे म्हणून ते त्या साईडला ठेवा. जर आपल्याला पितरांचा किंवा ह्यांचा फारच त्रास घरात भांडण किंवा असं होत असेल तर छोटासा एवढा दिवा आपण पाणी जे गंगाजल आहे आपण प्यायचं पाणी भरतो
हां. हां, हां. म्हणजे जे आपण जे हांडे वगैरे असं भरून ठेवलं असेल तिथे.
ठेवतो, हां, तिथं छोटासा अगदी एवढा संध्याकाळी छोटासा दिवा लावला तरी पण ते आपलं पितृदोष आहे तो दूर होतो.
हां. हां. अच्छा.
त्यापासून आपल्याला काही पितरांपासून किंवा ह्याच्यापासून त्रास होत नाही.
अच्छा.
आणि जास्त जुने पित्र जर असं काय काय म्हणजे घरी त्रास होतो, पितरांचा होत नाही असं नाही, होतो, पण जे जुने जे फोटो झालेले असतात, आता आपण म्हणतो की घरातली वयस्कर किंवा ही, हे माझे फोटो, आमच्या ह्यांचे फोटो काढायचे नाहीत.
हां. हां, हां. हं.
पण ते चुकीचं आहे. ते तुम्ही अगदी दही भात न्या किंवा नेऊ नका. आता श्रावण महिन्यात नाही, दसऱ्यात ज्या वेळेला ते हे येतं, पितरांचं हे असतं, त्यावेळेला ते जे फोटो आहेत ना, ते आपण गंगेला अर्पण करायचे.
हां.
त्यामुळं आपल्याला केल्यामुळं चांगलं होतं, काही त्रास होत नाही. कारण ते भिंतीला जर फोटो लावत घेतले तर पुढची जागा ती वाट बघत असते की इथं दुसरा फोटो यावा म्हणून. म्हणून ते फोटो पूर्वजांचे जे आहेत ना, जुने अगदी झालेले पितरांचे, मनात तुम्ही त्यांची श्रद्धा ठेवा.
हां.
पाण्याजवळ तुम्ही ते दिवा लावा, पितरांचं त्या मनात तुम्ही हे करा, त्याच्यापासून तुम्हाला फार फायदा होतो. पण ते फोटो ठेवून फायदा होत नाही, फार तर नुकसानच होतं त्यापासून.
पण मी काय म्हणते, काय-काय लोकं म्हणजे असं कसं वास्तुशास्त्र असं म्हणजे पाळतच नाहीत, की बाबा हां, हे असं केलं काय होतंय, ते तसं केलं.
जुन्या
असे काय-काय बरेच लोकं असतात. मग ते
पण ते त्यांना त्रास झालेला कळतच नाही ना.
अच्छा.
त्यांना जो त्रास होतो, भांडण लागतं तिन्ही सांज.
हां. हां.
आता आपल्या घरात समजा तिन्ही सांज झाली आणि एखादी व्यक्ती येऊन गेली की भांडण व्हायला सुरुवात, तर लक्षात ठेवायचं की ही व्यक्ती येऊन गेली की आपल्या घरात भांडण तंटा होतो.
हं. हां.
हे आपण दक्षता घ्यायची की बाबा ही व्यक्ती आली तर त्यासाठी काय, एवढा थोडासा तुरटीचा खडा घ्यायचा आणि आपलं बाहेर काय असेल काचेचं भांडं, त्यात थोडासा तुरटीचा खडा ठेवायचा. कालांतरानं तो लाल होतो किंवा तो काळपट होतो. परत ते बदलायचं, परत ते बाजूला ठेवायचं.
अच्छा.
म्हणजे ह्या छोट्या छोट्या गोष्टी अगदी काय ते देवाकडं अंगात येणाऱ्या वगैरे असल्यांच्याकडे जायची काही गरज नाही, कारण ते फसवेगिरी असते.
हां.
आणि हे जे असते ते हां, की तुम्ही ते तिथं जावा, देवाला हे करा.
हो, ते हां, बरोबर आहे.
आणि राहिला प्रश्न पितरांचा, ते फोटो सोडल्यामुळं तुम्हाला घरी चांगलंच फायदा होणार आहे, वाईट तुमचं काहीच होणार नाही, कारण तो पितृदोष निघून जातो.
हां. निघून म्हणजे ते घरात न ठेवता पाण्यामध्ये सोडलं तरी चालतं.
हां, चालतं, काही त्यापासून त्रास हो, उलट तुम्ही सोडलं ना ते पाण्यामध्ये, गंगाजलला हे केलं, दही भाताचा नैवेद्य नाही किंवा तुम्ही नेऊ नका, दही भात नेलं तर
अच्छा. हां. हां. म्हणजे जे म्हणतात, की बाबा पित्र घरात आहे, ते पित्र घरात न ठेवता ते गंगेला, अच्छा, म्हणजे पाण्यामध्ये सोडायचे.
ते गंगेला अर्पण करायचे. आता ते दसऱ्यात तुम्ही जर केलत ना तर फार चांगलं, तुम्हाला काहीही त्रास होत नाही.
हां, हां. अच्छा.
अगदी मनात वाटतंय ना तर एवढा छोटा दिवा लावायचा आपण, पितरांचे आभार मानायचे आणि नमस्कार करायचे आणि मनातल्या मनात काय हे करायचं असेल ते आपण मनात करायचं.
हं. हां. ओके.
आता हा
बरं, ही एवढी खूप छान माहिती दिल्याबद्दल आणि एक खूप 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 धन्यवाद. जर परत
तुम्हाला कधीही प्रश्न काहीही आयुर्वेदिक असेल किंवा कुठले असतील तुम्ही बिनधास्त विचारू शकता, मी सांगू शकते.
हो. चालेल, चालेल. खूप खूप धन्यवाद माहिती सांगितल्याबद्दल आणि फॅमिली शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद आणि ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.
Thank you. आणि तुमच्यासाठी जे हवे असेल ते विचारा, आम्ही सांगायला सज्ज आहोत.
Bye bye. तुम्हाला उत्तरं मिळाली जातील.
उत्तर मिळाले जातील.
Bye bye.